हे प्लॉट अलर्ट करत असताना ते कोणत्या कारणाला दिले जातात हे पहिलं बघितलं पाहिजे होतं. वास्तविक पाहता गेले अनेक दिवसापासनं ह्या ड्रग्सचा जो पुणे शहर आणि पुणे शहराच्या परिसरामध्ये हे झालेले प्रदूषण महामंडळ जे नदी, ओढे आणि झाडं ह्याच्या पलीकडे जात नाही आहे, आयत्या ऑफिसमध्ये बसून पर्यावरणासारखे विषय मार्गी लावतात आणि तिथनं पुढे या कारखान्यांचं काय होतंय काही बघितलं जात नाही. पण सगळ्यात प्रथम मागणी जी आहे ती MIDCमध्ये हे सगळे प्लॉट्स आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे आता MIDCचे प्लॉट आहेत ते खरं तर MIDCने सुद्धा चेक केले पाहिजेत की त्या तिथे नेमके कारखाने नेमके कशाचे चालतात. कारण आत्तापर्यंत जेवढं झालेलं आहे ना हे सगळे MIDCच्या अखत्यारीत असणाऱ्या कारखान्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे कुरकुमचा असेल, सांगलीला आता मध्ये सापडला तोही कारखाना असेल, म्हणजे MIDCचे हे प्लॉट नेमके कोणाच्या वरदहस्तांनी दिलेले आहेत हे पहिलं बघितलं पाहिजे. कारण सर्वसामान्य माणसाला जर तो प्लॉट घ्यायचा असेल तर खूप धावपळ करावी लागते आणि तो मिळत नाही. आणि अशा कामासाठी हे प्लॉट सर्रास मिळतात की काय असा आम्हाला हा प्रश्नचिन्ह आमच्या पुढे आहे. मुळामध्ये आता माझ्या सगळे संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पोलिसांचं 100% अभिनंदन करणं गरजेचंच आहे, पण त्याचबरोबर पोलिसांनी मनात आणलं ज्यावेळेस 182 लोक एकत्र आणून त्यांना काही सांगायचं ते सांगितलंय, पण त्यानंतर देखील रील्स बिल्स चालू झालेले आहेत. पण मुळामध्ये पोलिसांनी ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे चालणारे धंदे असतील हे जर मनात आणलं तर 100% ते बंद करू शकतात, पण त्यांची ती मानसिकता आहे का नाही हेही बघणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे लॉटरीचे व्यवसाय आहेत, म्हणजे पुणे शहरामध्ये आता चाललेले सगळे जे व्यवसाय आहेत 2 नंबरचे हे पोलिसांना माहिती नाही अशातला भाग नाही आहे. म्हणून पुन्हा म्हणतो की पोलिसांनी मनात आणलं तर पुणे हे पुन्हा पुणे शैक्षणिक जे हब झालेलं आहे, शैक्षणिक हब झालेलं आहे, IT सेक्टरचा हब झालेलं आहे, या सगळ्याचं एक मोठं पुण्या मुंबईनंतर कोणतं शहर चांगलं असेल तर ते पुणे शहर आहे. त्यामुळे इथं वास्तवाला येणारा प्रत्येक नागरिक हा सुरक्षित असावा ही आमची मानसिकता आहे. मागील काळामध्ये शिवसेनेने या संदर्भात वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत. आता सांगितल्याप्रमाणे आम्ही अजितदादांना किंवा गृहमंत्र्यांना निवेदन ऑलरेडी दिलेले आहेत. ते पुण्यात आले तर त्यांना भेटू आम्ही. जर त्यांनी भेट नाकारली तर नक्कीच त्यांच्या गाड्या आणून त्यांच्याशी आम्ही चर्चा करू. कारण पुणे हे खरंच सांस्कृतिक शहर आहे, शैक्षणिक शहर आहे. याचा जो आता अख्ख्या देशाभरामध्ये नावलौकिक जो ड्रगच्या माध्यमातून झालेला आहे तो पुसून काढण्याची जबाबदारी पुणेकर नागरिकांची तर आहेच आहे, त्याचबरोबर प्रशासनाची पण आहे. त्यामुळे आपल्याला जर आता यापुढे काही प्रश्न असतील तर.